जालना जिल्ह्यातील वडीगोद्री राष्ट्रीय महामार्गावर मोसंबी घेऊन जाणारा आयशर आणि एस टी महामंडळाची बस यांच्यात भीषण अपघात झालाय ही घटना सकाळी आठ वाजेच्या सुमारास घडली आहे हा अपघात एवढा भीषण होता की या घटनेमध्ये सहा जण जागीच ठार झाले तर एकवीस जण गंभीर जखमी झाले आहेत सकाळी आठच्या सुमारास जालना वडिगोदरी राष्ट्रीय महामार्गावर बस आणि मोसंबी घेऊन जाणाऱ्या आयशरचा भीषण अपघात झालाय या अपघातात आयशोर मधील दोन चालक एस टी महामंडळाचा वाहक आणि तीन प्रवासी जागीच ठार झाले आहेत बस ही अंबेजोगा येथून छत्रपती संभाजनगरच्या दिशेने जात होती तर आयशर आंबडकडून बीडकडे मोसंबी घेऊन जात होता <laughs> दरम्यान शहापूर ते मठतांडा या भागात बस आणि आयशरची समोरासमोर धडक होऊन अपघात झालाय हा अपघात एवढा भीषण होता की बस आणि आयशरचा समोरील भागाचा अक्षरशः चुरडा झालाय या भीषण अपघातात बसमधील सहा प्रवासी ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे तर एकवीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी रुग्णालयात जाऊन जखमी प्रवाशांची भेट घेतलीय तसेच आस्थवाहिकपणे चौकशी केली आहे अपघातस्थळी भेट देत पाहणी देखील यावेळी करण्यात आली आहे आज जालना वडिगोदरी रस्त्यावरती अत्यंत अत्यंत दुर्दैवी दुर्घटना घडली ज्यामध्ये आयुष्य होत आहे आणि समोरून बस येत होती आयशर चालकाचा ताबा सुटल्यामुळे ते बसला हेडॉन कॉलेजन समोरासमोर धडक झाली एस टी महामंडळाची बस होती ती बरोबर लेफ्ट साईडनं जात होती परंतु अपघात इतका भीषण होता की सहा जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे एक आहे ते क्रिटिकल आहेत त्यांना डोक्याला खूप जास्त मार लागलेला आहे त्यांचे उपचार चालू आहेत बाकी सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे एकोणीस रुग्णांवर उपचार चालू आहे आर्या चंबड इथे तीन रुग्णांवर उपचार चालू आहे आणि त्या तीन रुग्णांना देखील इथं जालना इथं बोलवून घेण्यात येतं आहे रेफर इथं करायला सांगितलेलं आहे घटनास्थळीची पाहणी केली होती आरे चंबड आणि इथले सिव्हिल हॉस्पिटल जालना इथल्या रुग्णांसोबत पण तपास चौकशी आणि चर्चा केली आहे सध्या उपचार जे आहेत ते सर्व आवश्यक उपचार देण्याबाबत सिव्हिल सर्जन आणि सर्व यांना सूचना दिलेल्या आहेत प्रत्येक पेशंटचं मॉनिटरिंग इंडिव्हिज्युअल आम्ही करायला सांगितलेलं आहे हेड इंजुरी त्याच्यानंतर छातीला मार पोटाला मार अशा ब्लंट इंजुरी बऱ्याच आहेत त्यामुळं व्यवस्थित त्याचं तपासणी व्हावी सर्व सी टी स्कॅन असेल सोनोग्राफी एक्सरे हे सगळे तपास प्रत्येक पेशंटची करायला सांगितलेलं आहे जेणेकरून इंटरनल इंजुरीमुळे परत कोणती कॉम्प्लिकेशन येऊ नये सर्व रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळतील याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या आणि रिपोर्टिंग त्या पद्धतीने घेतलं अपघात आयशरचा का तो पण रुग्णामध्ये ॲडमिट आहे आयशर गाडीमध्ये दोन होते दोन्ही चालक होते ते आळीपळीनं ड्रायविंग करत होते आणि दोघांचंही त्याच्यामध्ये मृत्यू झाला एस टी महामंडळाचे जे चालक होते ते त्यांना मार लागलेल्या पोटाला डोक्याला सध्या त्यांच्यावर उपचार चालू आहेत सोबत जे वाहक होते एस टी महामंडळाचे त्यांचा दुर्दैवी मृत्यू तिथेच झालेला प्राथमिक जे आहे घटनास्थळाचे पाणी किल्ले एस पी साहेबीसोबत होते त्या पद्धतीनं तपासणी चालू आहे त्यामध्ये असं प्राथमिक तिथे माहिती दिली होती की आयशर चालक जो होता तो भरधाव वेगाने जात होता त्याने टू व्हीलरला कुठे धडक दिली होती आणि ते त्याच्या मागे आहेत का या ह्याच्यापोटी तो अतिशय वेगाने तो जात होता तर त्या पद्धतीचं सर्व तपास चालू आहे आणि योग्य कायदेशीर कारवाई त्याच्यात करेल